नमस्कार मित्रांनो, तर आपला भूमिती क्षेत्रफळ आणि घनफळ या पीवायक्यू मधला हा आपला शेवटचा व्हिडिओ आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय शिकतोय, तर आपण प्रश्न कसे टॅकल करायचे हा अप्रोच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवत आहे. ठीक आहे, तर आता पहा, तर जे काही प्रश्न आहे तर हे प्रश्न आपल्याला चांगल्या पद्धतीनं आणि कमी टायमिंगमध्ये जमले पाहिजे, त्याच्यासाठी ही पीवायक्यू ची आपण सिरीज केलेली चालू केलेली आहे. ठीक आहे, तसा पण तुमचा अभ्यास जोरदार चालू असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन थोडीशी युट्यूबच्या माध्यमातून काही हेल्प व्हावा, तर अवघड अवघड असणारे प्रश्न आपण कोणत्या अप्रोचने सोडले पाहिजे हे आपल्याला समजावं म्हणून ही सिरीज चालू केली आहे. तर आता त्याच्यामधला आपला हा शेवटचा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आपण पुढच्या लेक्चरला बघणार आहे, तो पण एक चांगला टॉपिक निवडलेला आहे, त्याच्यावर पण आपण भरपूर सारे प्रॅक्टिस करून घेणार आहे. तर आता पहा, याचे काही आठ दहा क्वेश्चन आहे, तर हे क्वेश्चन बरेच विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. तर मी तुम्हाला हे प्रश्न कसे सोडवायचे याचे काही अप्रोच सांगणार आहे. जसं की बघा, एक त्रिकोण आहे तुम्हाला एबीसी मध्ये, तुम्हाला बाजू एबी पाच सेंटीमीटर आहे, बाजू एसी पाच सेंटीमीटर आहे आणि बाजू बीसी आठ सेंटीमीटर आहे. म्हणजे आपल्याला एक समजतं का याच्या दोन बाजू सारख्या आहे आणि तिसरी बाजू वेगळी आहे, म्हणजे हा समद्विभुज त्रिकोण आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं का त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती आहे, म्हणजे एबीसी चे क्षेत्रफळ किती आहे, तर एस आर पी एफ गट पंधरा दोन हजार एकोणावीस चा क्वेश्चन आहे. क्वेश्चन सोडवण्याच्या दोन पद्धती आहे, तुम्ही याला एक हिरोचा फॉर्म्युला वापरू शकता आणि दुसरा काटकोन त्रिकोणाचा सुद्धा इथं यूज करू शकता. तो कसा करायचा ते पाहता. तर आता पहा, जसं की मी जर आकृती काढून घेतली तर समजा माझ्याकडे काय आहे, हा एबीसी नावाचा काय आहे, एक त्रिकोण आहे, ए बी आणि सी, ज्याची ए बी बाजू पाच सेंटीमीटर आहे आणि ए सी बाजू पाच सेंटीमीटर आहे, पण जी बी सी बाजू आहे ती आठ सेंटीमीटर आहे. आता मला हा प्रश्न सोडवायचा आहे तर कमी वेळात किंवा कोणता अप्रोच वापरला पाहिजे का जेणेकरून मी हा प्रश्न कमी वेळात सोडू शकतो. तर मला माहिती आहे शिरोबिंदू ए पासून जर मी बी सी बाजूवर एक लंब टाकला तर इथं काटकोन त्रिकोण होईल आणि हा जो काही बी सी आहे तर याचे समान दोन भाग होतील, म्हणजे हा चार असेल आणि हा चार असेल. तर आपल्याला पायथागोरसचा त्रिकूट माहित पाहिजे. तर पायथागोरसचा त्रिकूट म्हणजे काय, तर हा जर काटकोन त्रिकोण होत असेल, समजा याला मी नाव दिलं डी, तर ए डी आणि बी हा जर तुमचा काटकोन त्रिकोण होत असेल तर काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज नेहमी मोठ्या बाजूच्या वर्गा एवढी असते. मग आता तिथं चार आहे, तिथं किती येणार आहे, तीन येणार आहे. आता हे तीन आले तर तुम्हाला माहिती आहे का काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय आहे, तर एक छेद दोन गुणिले पाया, पाया किती घेणार चार गुणिले उंची किती आहे तीन आहे. पण आपल्याकडे असे दोन काटकोन त्रिकोण आहे म्हणून परत गुणिले दोन करा तुम्ही, कारण आता पहा ए डी आणि बी हा एक काटकोन त्रिकोण आहे, त्याचप्रमाणे ए डी सी हा एक काटकोन त्रिकोण आहे, असे दोन काटकोन त्रिकोण आहे आणि आपल्याला पूर्ण एबीसी चं क्षेत्रफळ काढायचंय. तर ह्या दोनला दोन गेले आणि चार त्रिक काय होईल बारा. तसा समजून सांगतोय म्हणून जास्त वेळ लागतोय, त्याचं उत्तर काय पाहिजे बारा चौरस सेंटीमीटर पाहिजे. काय पाहिजे बारा चौरस सेंटीमीटर पाहिजे.
आता तुम्हाला हे सगळं काढून दाखवलंय मी. थोडंसं भूमितीमध्ये डायग्रामचा जर वापर केला, तुम्हाला जर डायग्राम काढता आल्या तर भूमितीचे प्रश्न खूप लवकर सॉल्व्ह होतात. ठीक आहे, तर हा झाला पहिला अप्रोच, अशा पद्धतीने सोडवायचा आहे. दुसरा अप्रोच काय पाहिजे, तर दुसरा अप्रोच पाहिजे तुमचा हिरोचा फॉर्म्युला. मग हिरोचा फॉर्म्युला काय आहे, तर हिरोचा फॉर्म्युला आहे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळामध्ये एस गुणाकारामध्ये एस वजा ए गुणाकारामध्ये एस वजा बी गुणाकारामध्ये एस वजा सी. हा तुमचा हिरोचा फॉर्म्युला आहे. एस म्हणजे काय, तर एस म्हणजे तुमची अर्ध परिमिती आहे. म्हणजे याचा अर्थ ही पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि आठ अठरा, अठराचे निम्मे किती आहे तुम्हाला सर, अठराचे निम्मे किती आहे, नऊ आहे. तर ह्या नऊ म्हणजे तुमचा काय आहे, एस ची किंमत आहे. मग आता क्षेत्रफळ बरोबर काय आहे, तर क्षेत्रफळ बरोबर हे हिरोचा फॉर्म्युला आहे, वर्गमुळात एस गुणाकारामध्ये एस वजा ए गुणाकारामध्ये एस वजा बी गुणाकारामध्ये एस वजा सी. आता एस ची किंमत ठेवून देऊ, वर्गमुळामध्ये एस ची किंमत किती आली नऊ, तर नऊ गुणाकारामध्ये एस वजा ए, मग नऊ मधून पहिले पाच वजा करा, नऊ मधून पाच गेले चार, परत गुणाकारामध्ये एस वजा बी, तुम्ही याला ए बी आणि याला सी मानायचंय तुम्ही, तर परत नऊ मधून पाच गेले पुन्हा चार, गुणाकारामध्ये नऊ मधून आठ गेले एक. आता या सगळ्यांचं वर्गमूळ निघतंय, नऊचं वर्गमूळ तीन आहे, चारचं वर्गमूळ दोन आहे, ह्या चारचं वर्गमूळ दोन आहे आणि एकचं वर्गमूळ एकच आहे. यांचा गुणाकार करा तुम्ही तरी तुम्हाला उत्तर मिळेल बारा. म्हणजे मी तर तुम्हाला दोन पद्धतीनं प्रश्न समजून सांगितलाय, दोन्ही अप्रोच चांगले आहे, पण शक्यतो बऱ्याच विद्यार्थ्यांचा फॉर्म्युला पाठ राहत नाही, तो म्हणजे हिरोचा फॉर्म्युला. बऱ्याच विद्यार्थ्यांना यस म्हणजे काय ते कळत नाही. यस म्हणजे काय, तुमची अर्ध परिमिती असते, म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज भागिले दोन असतात. ठीक आहे, प्रश्न समजला असेल तर मी आता नेक्स्ट प्रश्न घेतोय. तर एका आयताची लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा एकने कमी आहे. आपण आधी काय करू, सुरुवातीला एक आयत काढून घेऊ. तर ही काय त्याची लांबी आहे आणि ही काय त्याची रुंदी आहे. आता त्यांनी काय सांगितलं, आयताची लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा एकने कमी आहे. आता रुंदी माहिती आहे का आपल्याला? नाही माहित. तर आपण काय मानू, थोड्या वेळासाठी रुंदी एक्स मानली. काय मानली? रुंदी एक्स मानली. मग लांबी काय आहे, तर लांबी म्हणजे काय आहे, तर रुंदीच्या दुपटीपेक्षा. मग आधी रुंदीची दुप्पट करून घ्या आणि त्याच्यापेक्षा एकने कमी आहे म्हणून मायनस एक करा. आता आयतामध्ये आपल्याला एक प्रॉपर्टी माहिती आहे का, आयताच्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात. मग जर ही एक्स असेल तर ही पण काय असेल एक्स, ही दोन एक्स वजा एक असेल तर ही पण काय असणार आहे दोन एक्स वजा एक. आणि तुम्हाला सांगितलं का आयताची परिमिती किती आहे, सत्तर सेंटीमीटर आहे. परिमिती म्हणजे सगळ्यांची बेरीज. मग सगळ्यांची बेरीज करा, एक्स प्लस एक्स प्लस दोन एक्स मायनस एक प्लस दोन एक्स मायनस एक बरोबर काय आहे, टोटल आले सत्तर. तुम्ही कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकता प्रश्न, दोन कॉमन घेऊन कंसामध्ये लांबी प्लस रुंदी असं पण करू शकता, पण मी ढोबळमानाने काय केलं, जशी आकृती दिसते तर सगळ्या बाजूंची बेरीज करून घेतली. मग एक्स एक्स वाल्यांची बेरीज करा, दोन एक्स दोन एक्स चार एक्स पाच एक्स सहा एक्स, टोटल सहा एक्स वजा एक वजा एक वजा दोन, पलीकडे गेले तर सत्तर मध्ये दोन मिळवले जातील तर बहात्तर होतील. सहा ने जर भाग दिला तर बारा सक बहात्तर, म्हणजे एक्स ची किंमत किती झाली? तर एक्स ची किंमत झाली बारा. मग तुम्हाला काय विचारलं तर लांबी किती आहे? मग एक्स ची किंमत बारा आहे तर लांबी किती असणार आहे? मग बारा गुणिले दोन, बारा दोन चोवीस, चोवीस मधून एक गेला तेवीस, कारण एक्स ची किंमत ठेवायची ना आपल्याला इथं. लांबी किती आहे? दोन एक्स वजा एक, मग एक्स आला बारा, बारा दोन चोवीस, चोवीस मधून एक वजा केला तर तेवीस यायला पाहिजे. ऑप्शन नंबर काय पाहिजे तुमचा? चौथा पाहिजे. ठीक आहे, भूमितीचे प्रश्न खूप लवकर सुटतात, फक्त त्याचे छोटेसे त्याचे जेवढे काही कन्सेप्ट आहे या सगळ्या कन्सेप्टवर आपली कमांड पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा, हा आता एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी. मग समभुज चौकोन आहे आणि तुम्हाला हे पाठ पाहिजे का समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ. समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्ण एक गुणिले कर्ण दोन, कारण समभुज चौकोनामध्ये दोन्ही कर्ण वेगवेगळ्या मापाचे असतात, म्हणजे थोडक्यात ते समान नसतात. मग आता फक्त किंमत ठेवायची एक छेद दोन गुणिले कर्ण एक अकरा पॉईंट दोन गुणाकारामध्ये सात पॉईंट पाच, दोन ने भाग द्या, दोन ने भाग दिला तिथं काय येईल पाच पॉईंट सहा. मग छप्पन्न गुणिले पंच्याहत्तर करा, छप्पन्न गुणिले पंच्याहत्तर जर केलं तर छप्पन्न गुणिले पंच्याहत्तर पाच सक तीस, आजचे किती गेले तीन, पाचा पाचा पंचवीस आणि सात सक बेचाळीस, बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि पंचवीस, तर पंचेचाळीस आणि पंचवीस किती झाले सत्तर, सत्तर म्हणले आजचे गेले सात, साता पाचा पस्तीस आणि सात किती झाले बेचाळीस, दोन पॉईंट सरकवायचे तर उत्तर यायला पाहिजे तुमचं बेचाळीस. ठीक आहे, तर उत्तर काय यायला पाहिजे बेचाळीस चौरस सेंटीमीटर. फॉर्म्युले पाठ असेल किंवा फॉर्म्युले माहिती असेल, सोडवण्याचा अप्रोच माहिती असेल तर तुम्ही खूप कमी वेळात सोडवू शकता. ठीक आहे, पण याला सगळं हे गोष्ट माहित पाहिजे, याच्यातून तुम्हाला बरेचसे फॉर्म्युले पण माहित झाले असणार आहे. ठीक आहे, चला आता संभाजीनगर कारागृह दोन हजार एकवीस चा प्रश्न आहे. नेक्स्ट पहा, हा एका वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ काय आहे तर वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग. आयताच्या क्षेत्रफळा इतके आहे तर आयताचं क्षेत्रफळ हे लांबी गुणिले रुंदी, हे दोन्ही क्षेत्रफळ कसे आहे समान आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग आहे बरोबर लांबी आयताचं क्षेत्रफळ एवढं आहे म्हणजे लांबी गुणिले रुंदी. जर तुम्ही वर्तुळाचं क्षेत्रफळ काढलं आणि दुसरं तुम्ही जर आयताचं क्षेत्रफळ काढलं तर या दोघांचं क्षेत्रफळ सारखं आहे, म्हणजे वर्तुळाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे पाय आर वर्ग आणि आयताच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे लांबी गुणिले रुंदी, त्याला आपण इंग्लिशमध्ये लेंथ आणि ब्रेड्थ म्हणतो. आता पहा वर्तुळाचा व्यास आणि आयताची लांबी एकशे चाळीस आहे, मग इथं पाय ची किंमत किती घेणार आपण तर पायची किंमत घेणार आपण बावीस छेद सात. मग बावीस छेद सात गुणाकारामध्ये त्रिज्या, आता व्यास तुमच्याकडे किती आहे तर व्यास तुमच्याकडे एकशे चाळीस आहे, त्रिज्या त्याच्या निम्मी असते म्हणजे सत्तर असणार आहे, वर्ग आहे म्हणून डबल लिहा सत्तर गुणिले सत्तर. आता लांबी किती आहे तर लांबी सुद्धा एकशे चाळीस आहे, मग एकशे चाळीस गुणिले रुंदी शोधायची आहे तर रुंदी बी तशीच ठेवली. फक्त एवढं कॅल्क्युलेशन करायचं आहे, हे जर माहित असेल तर एवढं कॅल्क्युलेशन करायचं आहे. एवढं कॅल्क्युलेशन केल्यानंतर कटछाट केल्यानंतर तुम्हाला त्या आयताची रुंदी मिळून जाईल. तर पहा सत्तर एका सत्तर, सत्तरच्या दुप्पट किती आहे एकशे चाळीस आहे. परत बे एक बे, बे एक बे, बे एक बे, सात एक सात, सात दहा सत्तर, अकरा गुणिले दहा, अकरा गुणिले दहा किती आहे? तुम्ही म्हणा सर अकरा गुणिले दहा आहे एकशे दहा. तर रुंदी किती आली? तर रुंदी आली एकशे दहा मीटर. किती आली? एकशे दहा मीटर. म्हणजे सारा दोन लाईनचा प्रॉब्लेम आहे, त्या दोन लाईनसाठी आणि सारा पंधरा सेकंदाचा प्रॉब्लेम आहे, पण त्या पंधरा सेकंदासाठी तुम्हाला हे दोन्ही गोष्टी माहित पाहिजे, हे लक्षात ठेवा. कसं आहे माहिती आहे का, आता मी तुम्हाला सांगितलं का पेपर आता जवळ येतील, ग्राउंड पण जवळ आलंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही टॅली, तुमची जी काही टॅली असेल, ठीक आहे, जी काही तुमची टॅली असणार आहे ती टॅली जुळवायला चालू करायची की मला लिखिला ह्या जिल्ह्याला एवढे घ्यायचे आणि ग्राउंडला एवढे घ्यायचे आणि माझा टोटल स्कोर एवढा आहे तर माझं शंभर टक्के काम होईल, एवढा आपल्यात कॉन्फिडन्स आता तयार करायला चालू करा. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतर पुढचा प्रॉब्लेम आहे, हा तर तुमचा पुढचा प्रॉब्लेम काय आहे, तर पुढचा प्रॉब्लेम आहे तुमचा वर्तुळखंड. आता वर्तुळखंड म्हणजे काय आहे, जसं की हा एक वर्तुळ आहे आणि या वर्तुळाच्या जीवेमुळे काय झाले, वर्तुळाचे दोन भाग पडले. मग एक लहान वर्तुळ, या सॉरी या वर्तुळाच्या जीवेमुळे वर्तुळाचे दोन भाग पडले. मग या भागाला आपण काय म्हणतो, तर या भागाला म्हणणार आहे आपण लघु वर्तुळखंड आणि या भागाला आपण म्हणणार आहे विशाल वर्तुळखंड. आणि दोघांचं मिळून वर्तुळ तयार होतं, वर्तुळ तयार होतं आणि त्या वर्तुळाचं माप असतं तीनशे साठ अंश. मग आता काय सांगितलं, विशाल वर्तुळखंडाचे माप लघु वर्तुळखंडाच्या मापाच्या दुपटीपेक्षा. आता लघु वर्तुळखंड मला माहित नाहीये, मी मानतो एक्स, तर ह्या एक्सच्या दुपटीपेक्षा विशाल वर्तुळखंड आहे, मग दोन एक्स, दुपटीपेक्षा तीस ने जास्त आहे म्हणजे दोन एक्स प्लस तीस असणार आहे. बस एवढंच करायचंय. लघु वर्तुळखंडाचं माप आपण एक्स अंश मानलं तर विशाल वर्तुळखंड काय आहे, तर लघु वर्तुळखंडाच्या मापाच्या दुपटीपेक्षा तीस ने जास्त म्हणजे दोन एक्स प्लस तीस. या दोघांची बेरीज तीनशे साठ अंश असणार आहे, म्हणजे एक्स प्लस दोन एक्स प्लस तीस बरोबर किती आहे, तीनशे साठ अंश. मग आता सगळ्यांची जर बेरीज केली तर ही बेरीज आली तीन एक्स, हा अधिक तीस पलीकडे गेल्यानंतर वजा होईल, म्हणजे तीनशे साठ मधून तीस गेले तीनशे तीस. तीन ने जर इकडे भाग दिला तर एक्स ची किंमत किती आली, एक्स ची किंमत आली एकशे दहा अंश. म्हणजे याचा अर्थ तुमचा जो काही लघु वर्तुळखंड आहे तर तो लघु वर्तुळखंड किती असणार आहे, एकशे दहा अंश असणार आहे. किती असणार आहे, एकशे दहा अंश. मीरा भाईंदर पोलीस दोन हजार एकवीस. याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं तुम्हाला वर्तुळखंड, लघु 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 वर्तुळखंड आणि विशाल वर्तुळखंड हे माहित पाहिजे. त्याच्यानंतर वर्तुळामध्ये काय, स्पर्शिकेवर एक प्रश्न आला होता पहा माग, स्पर्शिकेवर काय तुम्हाला माहित पाहिजे का एका वर्तुळाला किती स्पर्शिका काढता येऊ शकतात, दोन बाह्य स्पर्शीय वर्तुळाला आपण किती स्पर्शिका काढू शकतो, दोन आंतरवर आंतरस्पर्शीय वर्तुळाला आपण किती स्पर्शिका काढू शकतो आणि दोन स्पर्श न करणाऱ्या वर्तुळाला आपण किती स्पर्शिका काढू शकतो हे तुम्हाला माहित पाहिजे. आता बा आपली एक रेकॉर्डिंग ऑनलाईन बॅच चालू आहे, इथं काय माझी मी ऍडव्हर्टाईज केली नाही, तुम्हाला आपल्या ॲपचं जी काही लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकल. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही ती ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही तिथून तो कोर्स परचेस करा. जर तुम्हाला शिकवलेलं समजत असेल तर करा, बळच मित्राने सांगितलं म्हणून करू नका. त्या कोर्समध्ये मी तुम्हाला एकशे तीस प्लस व्हिडिओ दिलेले आहे. अंकगणिताचीच बॅच आहे, एकदम बेसिक पासून तर पूर्ण हे जे कन्सेप्ट आहे, म्हणजे परीक्षेला फक्त काय विचारलं होतं का दोन बाह्य स्पर्शीय वर्तुळाला किती स्पर्शिका काढता येतील, तर मी हे सगळं एक्सप्लेन केलंय, टोटल सगळं एक्सप्लेन केलंय. वर्तुळ म्हणजे वर्तुळातला एक सुद्धा कन्सेप्ट मी ठेवलेला नाहीये, सगळं सगळं एक्सप्लेन केलंय. भविष्यात पडणारं पण आणि पडून गेलेलं पण, म्हणजे भविष्यात पेपरला येणारं पण आणि येऊन गेलेलं पण, एवढं सारं एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, तर आता पहा नेक्स्ट क्वेश्चन. हा, तर वर्तुळाचे क्षेत्रफळ ए चौरस सेमी आणि परिघ पी सेंटीमीटर आहे. जर तीन पी तीन पी बरोबर काय आहे ए असेल तर वर्तुळाचा व्यास, मग वर्तुळाचा व्यास किती सेंटीमीटर असेल? वर्तुळाचा व्यास हा नेहमी त्रिज्येच्या दुप्पट असतो. वर्तुळाचा व्यास काय आहे तर व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. बरं, वर्तुळाचा परिघ काय आहे पी आहे, मग तीन गुणिले ह्या पी ची किंमत काय आहे तर वर्तुळाचा परिघ असतो दोन गुणिले पाय गुणिले आर, हा वर्तुळाचा परिघाचा फॉर्म्युला आहे. बरोबर, ए काय आहे तर एक क्षेत्रफळ आहे आणि वर्तुळाचा क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे पाय आर चा वर्ग. दोन्ही बाजूला काय आहे सेम आहे, पाय पायला पाय गेले, याच्यामधला एक आर आणि वर्गामधला एक आर कॅन्सल झाला, म्हणजे इथं राहिला खाली फक्त आर आणि इथं करायला तीन दुने सहा, त्रिज्या सहा भेटली तर व्यास त्याच्या दुप्पट सहावी दुने बारा. तर उत्तर काय तुमचं नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दोन हजार तेवीस, उत्तर यायला पाहिजे बारा. काय यायला पाहिजे उत्तर बारा. तर हे सगळं फक्त किंमत घ्यायच्या, फॉर्म्युले माहिती असेल तर ठेवायच्या आणि सॉल्व्ह करायचंय. आता आम्हाला असं वाटतं एक लास्ट क्वेश्चन असावा यामधला, किंवा मग अजून दोन असू शकतात. आता इथे तुम्हाला काय प्रश्न सांगितला, दोन वर्गमुळात तीन सेंटीमीटर बाजू असलेल्या समभुज त्रिकोणाची उंची किती? वर्धा पोलीस दोन हजार तेवीस. समभुज त्रिकोणाची उंची, समभुज त्रिकोण म्हणजे ज्याच्या तीनही बाजू सारख्या आणि तीनही कोन सारखे, त्याला आपण समभुज त्रिकोण म्हणतो. ठीक आहे, मग आता समभुज त्रिकोणाची उंची काय आहे तर समभुज त्रिकोणाची उंची बरोबर वर्गमुळात तीन छेद दोन गुणाकारामध्ये बाजू, बस एवढंच आहे. मग आता काय करणार तुम्ही, वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले बाजू, बाजू किती आहे तर तुम्हाला सर दोन गुणिले वर्गमुळात तीन, ह्या दोनला हे दोन कॅन्सल झाले, वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन म्हणजे तीन. तर उत्तर काय पाहिजे, शेवटचा ऑप्शन तीन हा पाहिजे. मग आता याच्यासाठी थोडे तुम्हाला घातांकाचे नियम माहित पाहिजे का वर्गमुळात जर ए गुणाकारामध्ये वर्गमुळात ए असेल तर त्याचं उत्तर आपण ए म्हणून लिहू शकतो. ठीक आहे, तर तो नियम लावला मी, वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन, तर काय असणार आहे तीनच असणार आहे. किंवा वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन, तीन त्रिक नऊ, नऊचं वर्गमूळ परत किती आहे तीन आहे, असं केलं तरी चालेल.
तुमचा लास्ट क्वेश्चन आहे पाहता, तर हा क्वेश्चन मला असं वाटतं ऑप्शन जर सोडवला तर खूप कमी वेळात सुटल आणि तुमचा वेळ पण वाचल. बेसिक ना गेले तर काय होईल, तुम्हाला तुम्हाला वेळ जास्त लागू शकतो. तर मला पर्सनली असं वाटतं का हा प्रश्न तुम्ही ऑप्शन सोडवला पाहिजे. मी सांगताना बेसिकने पण सांगणार आहे जेणेकरून तुमचा कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे. आता पहा, तुम्हाला सांगितलं का एक आयताकृती काय आपल्याकडं, तर एक आयताकृती काय आहे, क्षेत्र आहे. बरं, ह्या आयताकृती आपल्याकडे क्षेत्र आहे ज्याची लांबी आणि रुंदी दिलेली आहे. लांबी अडतीस आहे आणि रुंदी किती आहे, बत्तीस आहे. त्याच्या आतमधून आपण एक समान रुंदीचा एक रस्ता केला आणि या रस्त्याचं तुम्हाला क्षेत्रफळ दिलेलं आहे. मग समान जर मी रस्ता केला तर या रस्त्याचं क्षेत्रफळ दिलेलं आहे तुम्हाला किती आहे, ते रस्त्याचं क्षेत्रफळ आहे म्हणजे हे सगळं हे जे काय आहे ना तर या रस्त्याचं क्षेत्रफळ आहे किती आहे, सहाशे. आणि तुम्हाला विचारलं त्या रस्त्याची रुंदी किती, मग आता रुंदी म्हणजे ही तल्ला भाग, ही रुंदी आता सगळीकडून सारखीच रुंदी असणार आहे ना, सगळीकडून काय असणार आहे, सारखीच रुंदी असणार आहे. मग आपण ती रस्त्याची रुंदी काय मानू, तर रस्त्याची रुंदी मानू आपण एक्स मीटर. काय मानू, एक्स मीटर. मग आता मला सांगा हा प्रश्न सोडवण्यासाठी काय गरजेचं आहे, तर आता पहा सगळ्यात महत्वाचं, जर मी रस्ता काढून टाकला, मग मी जर रस्ता काढून टाकला तर अशी एक सरळ रेष मारली, इकडची पट्टी निघून गेली, त्यानंतर इथून एक सरळ रेष मारली, तिकडची पट्टी निघून गेली. म्हणजे तुम्ही असं म्हणा सर ही टोटल जी लांबी होती त्याच्यामधून हा जो आपण एक्स मानलेला जी काही रुंदी आहे तर एवढा एक्स भाग निघून गेला आणि हा एक्स भाग निघून गेला. म्हणजे आपण असं म्हणू शकतो का ही जी काही आपली आतमधली जी रुंदी आहे म्हणजे ही ही जी काही रुंदी आहे तर ती असणार आहे अडोतीस वजा एक्स असणार आहे. काय असणार आहे, अडोतीस वजा सॉरी एक्स दोन्ही कोण जाणार आहे, म्हणजे अडोतीस हा एक्स आणि हा एक्स म्हणजे दोन एक्स कमी करावं लागणार आपली रुंदी, तर अडोतीस वजा दोन एक्स असणार आहे. मग ही जेवढी आहे तेवढीच खालची असणार आहे सेम. मी जर समजा रुंदीचा विचार केला तर अशी एक आडवी लाईन मारली, हा भाग वरचा काढून टाकला, सेम मी हा सगळा रस्ताच काढून टाकला, मला रस्ता नकोच आहे, मी हा सगळा रस्ताच काढून टाकला. तर इथं काय असणार तुम्हाला सर बत्तीस आहे, त्याच्यामधून हा एक्स जाईल आणि इकडची एक्स जाईल, म्हणजे खाली राहील बत्तीस वजा दोन एक्स. मग आता आपल्याला माहिती आहे का रस्त्याचे क्षेत्रफळ काय असणार आहे, तुम्ही म्हणा सर रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे, ज्या क्षेत्राचे ती जे काय आपल्याकडे क्षेत्र होतं त्या क्षेत्राचे क्षेत्रफळ आणि त्याच्यामधून आपल्याला काय करायचे हे जे काही रस्त्याचे आतील जो काही आयताकृती भाग आहे त्याचं क्षेत्रफळ वजा करायचंय, म्हणजे वजा आतील क्षेत्रफळ, आतील क्षेत्रफळ. ठीक आहे. मग आता रस्त्याचे क्षेत्रफळ आहे सहाशे बरोबर क्षेत्राचे, पूर्ण क्षेत्राचे बाहेरून पूर्ण याचा जर विचार केला तर त्याचं क्षेत्रफळ काय आहे? लांबी गुणिले रुंदी म्हणजे बत्तीस गुणिले अडोतीस मायनस आतील क्षेत्रफळ. आतील क्षेत्रफळ कसं येणार तुम्ही? अडोतीस क्वेश्चन टफ आहे, पण यांनी जर गेलं तर भरपूर वेळ लागणार आहे, पण मी ऑप्शन सांगणार आहे. अडोतीस वजा दोन एक्स, मग अडोतीस लांबी वजा दोन एक्स आणि रुंदी काय आहे? बत्तीस वजा दोन एक्स. आता पहा किती वेळ लागतोय तुम्हाला हे प्रश्न सोडवायला, कारण याच्यानंतर त्याचं पुढे चालून द्विघात समीकरण तयार होईल. मग द्विघात समीकरणाची फोड करता आली पाहिजे, ते सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला ते जमलं पाहिजे. बत्तीस गुणिले अडतीस, आठ गुणिले सोळा आणि ते किती येतील? बाराशे सोळा आले. मग बाराशे सोळा मायनस यांचा गुणाकार केला तर किती येतील? बाराशे सोळा. परत मायनस गुणिले, हे मायनसचा विचार नंतर करू आपण. अडतीस गुणिले बत्तीस बाराशे सोळा, अडतीस गुणिले दोन, अडतीस गुणिले शहात्तर, शहात्तर एक्स याचा जर गुणाकार केला तर मायनस चौसष्ट एक्स आणि इथं काय येईल? मायनस मायनस प्लस चार एक्स चा वर्ग. मग आतमध्ये जर सगळ्यांनी गुणून घेतलं आपण, मायनस चिन्हाने आतमध्ये गुणलं तर काय होईल बरं? तुम्ही म्हणा सर बाराशे सोळा मायनस बाराशे सोळा मायनस मायनस मायनसच राहतील. किती झाले? ऐंशी आणि साठ एकशे चाळीस, मायनस मायनस प्लस म्हणजे इथं प्लस एकशे चाळीस एक्स आणि इथं काय येईल? मायनस चार एक्स चा वर्ग आणि इथं किती आहे? सहाशे. आता इथून थोडंफार मी तुम्हाला फास्ट सांगतोय, हे तुम्हाला समजलं पाहिजे. हे प्लस मायनस कॅन्सल झाले आणि बाकीचं सगळं इकडे घेऊन आले तर पक्षांतर होईल. म्हणजे याचा अर्थ काय येईल? तुम्हाला सर इकडे आला तर मायनस चार एक्स वर्ग, इकडे आला तर प्लस होईल चार एक्स वर्ग, प्लसचा मायनस एकशे चाळीस एक्स आणि इथं प्लस सहाशे राहिले, बरोबर किती आहे? शून्य आहे. आता चारने प्रत्येकाला भाग जर दिला तर चारने याला भाग दिला, चारने याला भाग दिला, चारने याला भाग दिला तर इथं राहील एक्स वर्ग वजा पस्तीस एक्स प्लस चारने भाग दिला तिथं राहतील एकशे पन्नास बरोबर शून्य. आता एकशे पस एकशे पन्नासचे आपल्याला असे अवयव पाडायचे का ज्यांची बेरीज किंवा वजाबाकी काय आली पाहिजे? पस्तीस. तर आपल्याला एकशे पन्नासचे अवयव माहिती आहे. एकशे पन्नासचे अवयव काय आहे? तुम्ही म्हणा सर एकशे पन्नासचे अवयव आहे तीस पाच एकशे पन्नास. हे चिन्ह काय दोन मायनस आहे, मग याला मायनस तीस, याला मायनस पाच. मग एक्स ची किंमत कशी काढणार? तर एक्स ची किंमत डायरेक्ट घ्या, मायनस असेल तर प्लस लिहा, म्हणजे एकदा एक्स तुमचा तीस येईल किंवा एक्स तुमचा पाच येईल. तीस तर काय तुमच्या ऑप्शन मध्ये नाहीये, म्हणजे हा ऑप्शन येणार नाही, राहिला फक्त एकच ऑप्शन पाच, म्हणजे उत्तर काय तुमचं पर्याय क्रमांक दोन. पण ही सगळी मांडणी जमली पाहिजे, हे सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजे तर आणि तरच हे प्रश्न सुटणं शक्य आहे लवकर. म्हणजे तर पण मला असं वाटतं का आपण जर ऑप्शन गेला तर विचार काय करायला पाहिजे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पॉज करून लिहून घ्या, पण मी आता ऑप्शन हे सांगणार आहे. मला असं वाटतं हा क्वेश्चन ऑप्शनने घ्यायला पाहिजे होता, हा ऑप्शन घ्यायला पाहिजे होता क्वेश्चन. त्याच्यासाठी तुम्हाला परत डायग्राम माहित असणं खूप गरजेचं आहे, डायग्राम काढता आली पाहिजे, ऍक्च्युअल तुम्हाला थीम कळली पाहिजे प्रश्नाची काय ते. जसं की समजा हा एक रस्ता आहे, त्याच्या आतून काय गेलेला आहे, सॉरी हे एक क्षेत्र आहे, त्याच्या आतून एक या रुंदीचा रस्ता गेलेला आहे. ठीक आहे, सारख्याच रुंदीचा रस्ता आणि याचं क्षेत्रफळ आहे सहाशे. मग आता मला काय म्हणायचं आहे का याची लांबी अडोतीस आहे आणि याची रुंदी किती आहे, बत्तीस आहे. मी जर पूर्ण क्षेत्राचं क्षेत्रफळ काढलं तर काय येईल तुम्हाला सर, लांबी गुणिले रुंदी, अडोतीस गुणिले बत्तीस. ओके, मग त्याच्यातून वजा काय करायचंय, तर वजा करायचंय हे आतील क्षेत्रफळ. काय करायचंय, आतील क्षेत्रफळ. आणि हे आतील क्षेत्रफळ वजा केल्यानंतर मला रस्त्याचं क्षेत्रफळ जर सहाशे भेटलं तर मी जो उचललेला ऑप्शन आहे तो सेम आहे. आता मी पहिल्यांदा उचलतो पहिला ऑप्शन तीन. मग अडोतीस मधून काय करायचे तुम्हाला, अडोतीस मधून एकूण तीन कट होणार, एकूण तीन कट होणार म्हणजे ह्या तीनच्या दुप्पट मायनस करणार. मग अडोतीस मधून सहा गेले तर अडोतीस मधून सहा गेले तर राहिले बत्तीस. गुणाकारामध्ये बत्तीस मधून परत तीन आणि तीन सहा गेले तर बत्तीस मधून सहा गेले तर राहिले किती, सव्वीस. किती राहिले, तर बत्तीस मधून सहा गेले तर राहिले किती, सव्वीस. आता गुणाकार करून पहा, तो किती आला पाहिजे तुमचा, सहाशे. मग याचा गुणाकार येतो बाराशे सोळा मायनस सव्वीस दुने बावन्न, आजचे गेले पाच, सव्वीस त्रिक अठ्याहत्तर, अठ्याहत्तर आणि पाच, तर अठ्याहत्तर आणि पाच किती झाले, त्र्याऐंशी. तर आपल्याला सहाशे आलं पाहिजे. पहा म्हणजे एकक स्थानी शून्य आहे, सहा मधून दोन गेले तर चार उरतील, एकक स्थानी शून्य येत नाही, म्हणजे आपला हा ऑप्शन कॅन्सल झाला. आता मी दोन नंबरचा ऑप्शन ठेवतो. पहा अडोतीस गुणिले बत्तीस मायनस काय करायचंय, तर अडोतीस मधून या अडोतीस मधून पाच दुने दहा म्हणजे दुप्पट काय करायचे, फक्त मायनस करायचे. अडोतीस मधून दहा गेले अठ्ठावीस, गुणाकारामध्ये इथं बत्तीस आहे, बत्तीस मधून दहा गेले तुम्हाला सर बावीस. ओके, यांचा गुणाकार मला माहिती आहे किती आहे, बाराशे सोळा. आता यांचा गुणाकार करू आपण, तर यांचा गुणाकार काय, अठ्ठावीस दुने छप्पन्न, आजचे किती गेले पाच, अठ्ठावीस दुने छप्पन, छप्पन आणि पाच किती आहे एकसष्ट. आणि आता मला माहिती आहे जर मी यांच्यातला फरक म्हणजे मला रस्त्याचं क्षेत्रफळ आलं पाहिजे, बाराशे सोळा मधून सहाशे सोळा गेले तर सहाशे उरतात, म्हणजे याचा अर्थ मा-, माझं उत्तर काय असणार आहे, तर माझं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, बाकीचे दोन ऑप्शन चेक करायची गरज नाहीये. मग हे दोन दोन का वजा करतो, का ह्या अडोतीस मधून पाच दुने दहा वजा का केले, कारण ती जी बेसिक सांगितलं होतं ना मी तुम्हाला आधी प्रश्न बेसिकने, तर एकूण जेवढा भाग कट होतोय तेवढाच भाग एकूण कट होणार आहे, म्हणजे थोडक्यात स-, दोन्ही एकूण सारखीच रुंदी कट होणार आहे आपली, म्हणून दुप्पट केली आपण ती रुंदी. आता ही तर रुंदी आपण मानली होती पाच आहे, एकूण पाच कट होतील, एकूण पाच कट होईल, सेम एकूण पाच कट होतील, एकूण पाच कट होईल, तर याप्रमाणे. तर आता जेवढं आपण काही घनफळ क्षेत्रफळ आणि, अं, भूमितीवरचे जेवढे काही प्रश्न आहे तेवढे आपण घेतले, त्याच्यातले थोडे थोडे बेसिक कन्सेप्ट पण मी तुम्हाला सांगितले. याच्यानंतर तुम्हाला पुढचा टॉपिक मी शिकवणार आहे, त्याच्यावर पण पीवायक्यू जे टफ प्रश्न आहे तेवढेच टफ प्रश्न घेणार आहे, बेसिक लेवलचे प्रश्न शक्यतो मी घेणार नाही, एखादे दोन एखादे दोन घेणार आहे. जर शिकवलेलं समजत असेल तर जास्तीत जास्त मुलांना आपल्या लिस्टमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला व्हिडिओ शेअर करत राहा, लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर मी थांबतो इथं.